नमस्कार बालमित्रांनो, इयत्ता सातवी प्रज्ञाशोध परीक्षा विषय मराठी. तर मराठी विषयामध्ये शब्दसंपत्ती या घटकातील शुद्ध आणि अशुद्ध शब्द यावरील नमुना प्रश्न आपण कालच्या व्हिडिओमध्ये पाहिलेले आहेत. आज आपण काही सराव प्रश्न पाहूयात. प्रश्न पहिला, खालीलपैकी शुद्ध शब्द कोणता? पर्याय स्फुरण, प्रतीक्षा, उत्सव आणि भाषिक. तर शुद्ध शब्द म्हणलेला आहे, तर या ठिकाणी शुद्ध शब्द कोणता आहे? स्फुरण. कारण इथं प्रतीक्षाला दुसरी वेलांटी पाहिजे, भाषिकला पहिली वेलांटी पाहिजे, त्यामुळे या ठिकाणी स्फुरण हे शुद्ध शब्द आहे. खालीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा म्हणले. जीवन, शीर्षक, नीती आणि बहिर्मुख. तर या ठिकाणी जीवन, शीर्षक आणि बहिर्मुख हे शुद्ध शब्द आहेत. अशुद्ध असलेला नीती आहे, नला दुसरी वेलांटी पाहिजे. खालीलपैकी शुद्ध शब्द निवडा. दोन पर्याय अचूक. प्रतिबंध, चिरंजीव, सहाय्यक आणि कृतज्ञता म्हणलेला आहे. तर या ठिकाणी पहा, शुद्ध असणारा शब्द आपल्याला दोन पर्याय निवडायचे आहेत. तर या ठिकाणी प्रतिबंध हा शब्द सुद्धा बरोबर आहे. या ठिकाणी पहा, प्रतिबंध आणि चिरंजीव हे दोन शब्द शुद्ध आहेत. खालीलपैकी अशुद्ध शब्द निवडा. दोन पर्याय अचूक. संगीत, आकर्षण, पूरस्थिती आणि इतिहास. तर या ठिकाणी संगीत हा अशुद्ध आहे कारण ग ला दुसरी वेलांटी पाहिजे आणि इतिहास हा सुद्धा अशुद्ध आहे कारण त ला पहिली वेलांटी पाहिजे. शुद्ध लेखनदृष्ट्या अचूक शब्द ओळखा. कुसुम, कुसुम, कुसुम आणि कुसुम. फक्त यामध्ये उकाराचा फरक आहे पहा. तर क आणि स ला सुद्धा पहिला उकारच येतो म्हणून हा दुसरा पर्याय बरोबर आहे. अशुद्ध शब्द आलेला पर्याय निवडा. उत्कृष्ट, विशिष्ट, ज्येष्ठ, कनिष्ठ. तर या ठिकाणी कनिष्ठ, ज्येष्ठ आणि उत्कृष्ट शुद्ध आहेत. विशिष्ट ट पाहिजे इथं, म्हणून हे पर्याय क्रमांक दोन. आहाकार, अधपतन, अंतकरण, मनस्थिती. तर या ठिकाणी आहाकार हा जो शब्द आहे याच्या पुढे विसर्ग येत नाही, म्हणजे हा अशुद्ध शब्द आहे. शुद्ध शब्द पर्यायातून निवडा. नियुक्त, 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 नियुक्त. तर या ठिकाणी फक्त वेलांटी आणि उकाराचा फरक आहे पहा. तर आपण नियुक्त हा शब्द लिहिताना न ची पहिली वेलांटी आणि यचा पहिला उकार येतो, म्हणून पर्याय क्रमांक तीन बरोबर आहे. खालीलपैकी अशुद्ध शब्दाचा क्रमांक निवडा. दोन पर्याय अचूक. साधर्म्य, भूपेंद्र, पाणी आणि सूर्योदय. तर आपल्याला अशुद्ध शब्द निवडायचा आहे, तर साधर्म्य असं लिहित नाहीत, म्हणजे हा अशुद्ध पर्याय क्रमांक आहे. आणि त्याच्यानंतर भूपेंद्र, भ भला सुद्धा या ठिकाणी दुसरा उकार येतो, म्हणून पहिला आणि दुसरा पर्याय. खालीलपैकी शुद्ध शब्दाचा पर्याय क्रमांक निवडा.
आशीर्वाद, आशी चारही ऑप्शनमध्ये आपल्याला आशीर्वाद दिलेला आहे, फक्त आपल्याला इथं वेलांटी पाहिजे आहे. तर आशीर्वाद लिहिताना श ला दुसरी वेलांटी येते म्हणून पर्याय क्रमांक तीन. आता या ठिकाणी पुढचा शब्द कवडी चुंबक आहे पहा. तर कवडी चुंबक लिहिताना ड ची वेलांटी दुसरी आणि च चा पहिला उकार येतो म्हणून पर्याय क्रमांक दोन. आता या ठिकाणी चिरंजीव लिहिताना ज ची दुसरी वेलांटी येते आणि च ची पहिली वेलांटी येते, त्यामुळे पर्याय क्रमांक एक. निष्कारण, तर निष्कारण लिहिताना न ची पहिली वेलांटी आणि श षटकोनाचं येतं, शहामृगाचं श येत नाही, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन. बुभुक्षित लिहित असताना ब चा पहिला उकार आणि भचा दुसरा उकार आणि क्षची पहिली वेलांटी येते, त्यामुळे पर्याय क्रमांक दोन. दररोज पहा या ठिकाणी, तर आपण दररोज लिहिताना कसं लिहितो, रला एक कान आणि एक मात्राच येते फक्त, म्हणजे पर्याय क्रमांक तीन दररोज. ब्राह्मण, महात्म्य, प्रायश्चित्त आणि विद्यार्थी. तर आपल्याला शुद्ध शब्द निवडायचा आहे, तर महात्म्य हे शुद्ध शब्द आहे, कारण विद्यार्थी लिहिताना दुसरी वेलांटी येते, प्रायश्चित्त लिहिताना विसर्ग येत नाही. खालीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. दोन पर्याय अचूक. शारीरिक, तीर्थस्वरूप, सामुदायिक आणि संयुक्तिक. तर या ठिकाणी अशुद्ध शब्द ओळखायचा आपल्याला, हे दोन्ही पर्याय जे आहेत ते बरोबर आहेत, तर सामुदायिक आणि संयुक्तिक हे अशुद्ध आहेत. शुद्ध शब्दाचा पर्याय क्रमांक निवडा. विक्षिप्त, विक्षिप्त, तर या ठिकाणी विक्षिप्त लिहित असताना व ची पहिली वेलांटी आणि क्ष ची पहिली वेलांटी येते, म्हणजे पर्याय क्रमांक दोन. अशुद्ध शब्दाचा पर्याय क्रमांक निवडा. धर्मादाय, तात्कालिक, दीपक आणि दिलगिरी. तर या ठिकाणी आपल्याला अशुद्ध शब्दाचा पर्याय क्रमांक निवडायचा आहे, तर दिलगिरी, तात्कालिक आणि धर्मादाय हे बरोबर आहेत. दीपक दला दुसरी वेलांटी येते. खालीलपैकी शुद्ध शब्दाचा पर्याय क्रमांक ओळखा. महात्म्य, माहात्म्य, महत्म्य आणि महात्म्य. तर मला आणि हला काना येतो म्हणून पर्याय क्रमांक चौथा बरोबर आहे. खालीलपैकी अशुद्ध शब्द ओळखा. पुरस्कर्ती, चतुर्दशी, युधिष्ठिर आणि निर्विघ्न. तर या ठिकाणी पहा, या ठिकाणी कोणता शब्द आपल्याला अशुद्ध शब्द म्हणलेला आहे, तर चतुर्दशी हा शब्द अशुद्ध आहे, कारण तला पहिला उकार येतो. मी पूल ओलांडून खाली आलो या वाक्यात किती अशुद्ध शब्द आहेत? तर या ठिकाणी पहा, ओलांडून डला दुसरा उकार येतो आणि पूलला सुद्धा दुसरा उकार येतो, म्हणजे या ठिकाणी दोन शब्द अशुद्ध आहेत. प्रतिभाने सुंदर प्रतिकृती तयार केली होती या वाक्यातील अशुद्ध शब्द कोणता? तर या ठिकाणी प्रतिकृती, तर तला पहिली वेलांटी येते, त्यामुळे हा अशुद्ध शब्द आहे.